जिजाऊ संघटनेच्या वतीने भिवंडी ग्रामीण कार्यकर्ता मेळावा. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी कृतज्ञ आहे, निलेश सांबरे यांचं वक्तव्य. भिवंडी लोकसभा मतदारसंघात एका बाजूला चाळीस आणि तीस पक्षांच्या मदतीने तुल्यबळ उमेदवार असताना ग्रामीण भागातील जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. याचं कारण म्हणजे मी जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून मागील पंधरा वर्षांपासून केलेलं सामाजिक काम आहे. सर्वसामान्यांच्या लक्षात होते. आरोग्य, शिक्षण, स्वयंरोजगार या क्षेत्रात काम केल्यानं आबालवृद्ध आमच्या सोबत होते. त्यामुळे तीन विधानसभा क्षेत्रात दोन लाखांहून अधिक मत मला मिळाली, खूप समाधान वाटलं. आता ज्या समाजाने आमच्यासाठी काम केलं त्या समाजासाठी काम करत राहणार असून पराभवाने खचून न जाता आम्ही कबूल केल्याप्रमाणे या शाळा जनतेसाठी पंचवीस सीबीएसई शाळा सुरू करू, शंभर आरोग्य केंद्र करू व त्याची सुरुवात आम्ही करणार आहोत. आम्ही निवडणूक हे आमचे पोट भरण्यासाठी नव्हे तर समाजाच्या सेवेसाठी लढत होतो. ही सेवा अविरत सुरू राहील. मागील शहात्तर वर्षांमध्ये राजकारण हे व्यवसायाचं साधन झालंय. ते बदलण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेली लोकशाही आणण्यासाठी आम्ही लढत होतो आणि यापुढेही लढत राहू, असा विश्वास निलेश सांबरे यांनी भिवंडी ग्रामीण कार्यकर्ते मेळावा अंबाडी दिघाशी येथे व्यक्त केलाय. या मेळाव्यात कल्याण, शहापूर, मुरबाड, वाडा, पालघर, भिवंडी येथून हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पूजा पाटील, भिवंडी. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
संघटना काढतात, पक्ष काढतात आणि ते आपल्या समाजाला फसवत असतात, त्यांच्या अज्ञानाला फसवत, त्यांना शिक्षण देण्याचं काम आपल्याला करायचं. आपल्या संस्थेचं इतकं मोठं रुग्णालय का जिथे दररोज आठ ते दहा गर्भपिशवीचे ऑपरेशन होतात, दररोज दोन तीन तरी सिजर होतात. त्यासाठी आपल्याला आता आरोग्य क्लिनिक मार्फत का तुम्हा आम्हाला चार तास फक्त समाजाचं काम, बहिणीने दुपारी झोपण्या. जर यदा कदाचित आपण निवडून आलो होतो, आजची परिस्थिती कशी होती बघा. मी पहिल्या दिवशी ही अट टाकली असती, मग ती इंडिया आघाडी राहू दे का कुणी राहू दे, का आम्हाला वाड्यापर्यंत मेट्रो द्या, इकडनं कसाऱ्यापर्यंत द्या, तिकडे.